पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुणे विभागीय उपनिबंधकांनी जिल्हा दूध संघावर प्रशासक नियुक्ती केली आहे. त्यानंतर संचालक मंडळानं मुंबई येथील सहनिबंधक सहकारी संस्था दुग्ध यांच्याकडे अपील केलंय. त्याची सुनावणी आज सतरा मार्चला होणार आहे. संचालक मंडळाच्या तीन वर्षाच्या कार्यकाळात जिल्हा दूध संघ तोट्यात गेल्यानं पुणे येथील विभागीय उपनिबंधक राजकुमार पाटील यांनी दूध संघावर प्रशासक म्हणून श्रीनिवास पांढरे यांची नियुक्ती केली होती. पांढरे हे पदभार घेण्याच्या अगोदरच संचालक मंडळाने सहनिबंधक सहकारी संस्थेकडे अपील केलं. अपिलानंतर सहनिबंधक सहकारी संस्थेने विभागीय उपनिबंधक पुणे, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था सोलापूर, प्रशासक श्रीनिवास पांढरे, सहाय्यक निबंधक वैशाली साळवे, सहकार अधिकारी व्ही जे वडतिले, तक्रारदार तथा संचालक संभाजी मोरे यांना पत्र पाठवून सतरा मार्चला सुनावणीस हजर राहण्याचे आदेश दिले. जिल्हा दूध संघावर प्रशासक असताना दूध संकलन मोठ्या प्रमाणात होतं. संचालक मंडळ आल्यानंतर दूध संकलन तीन हजार लिटरवर आलं आहे. दूध संघ तोट्यात असताना सहनिबंधक सहकारी संस्थेकडे अपील करण्याची काय गरज आहे? दूध संघाची जागा कमी दरात विक्री करण्याचा डाव संचालक मंडळाचा आहे, असं जिल्हा दूध संघ बचाव कृती समितीचे अध्यक्ष अनिल आवताडे यांनी सांगितलं आहे.